तर झालं असं सकाळी जिम ला जाऊन पप्पा असं तोंडाला फेस येईपर्यंत व्यायाम करतो आणि घरी आल्यावर ही खोडीची लेख म्हणते मलाच ताकद आहे मी तुझ्या मम्मी टम्मीला नाही घाबरत चा, मम्मी टम्मी बोलले काय चल बघूया त्यांच्याकडे चल मम्मी टम्मी, ला है। मम्मी टम्मी मम्मी टम्मी मी कुठं काय म्हणलो मी काय म्हणलोच नाही मी आपला इकडं मच्छर मारतोय असेल